मी भगवान ढगे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा केंद्रीय सदस्य आणि नांदेड जिल्हा अध्यक्ष आहे. आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू साहेबा यांना निवेदन दिलेलं आहे आणि आमची जी मागणी आहे, या ठिकाणी आम्ही भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती माननीय भूषण गवई साहेबावर दिनांक 6 ऑक्टोबर रोजी जो मनुवाद्यांच्या वतीनं भ्याड हल्ला करण्यात आला, त्याचा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो आणि ह्या मनुवादी वृत्तींना ठेचण्यासाठी त्या ठिकाणी त्या वकिलावर देशद्रोहाचा खटला दाखल करावा, अशी देखील आम्ही या ठिकाणी मागणी करतो. गवई साहेबावर झालेला हल्ला हा भारतीय संविधानावर झालेला हल्ला आहे. गवई साहेबावर झालेला हल्ला हा भारतीय न्यायव्यवस्थेवर झालेला हल्ला आहे. गवई साहेबावर झालेला हल्ला हा लोकशाहीवरती झालेला हल्ला आहे. देशात ही जी मनुवादी वृत्ती आहे, ही अराजकता माजविण्याचा जो प्रयत्न करत आहे, या निमित्तानं आम्ही त्याचा पुन्हा एकदा धिक्कार करतो, निषेध करतो. आणि आम्ही दुसरी मागणी या ठिकाणी केलेली आहे आमच्या शिष्टमंडळानं की जे देशामध्ये जी विविध धार्मिक स्थळं आहेत, त्याच्यामध्ये ज्या त्या धर्मगुरूंच्या ताब्यामध्ये ती धार्मिक स्थळं आहेत, परंतु बिहार राज्यातील जे महाबोधी विहार आहे ते मनुवाद्यांच्या ताब्यात आहे. ते ते जे विहार आहे ते विहार तिथला 1949चा ॲक्ट रद्द करून ते तिथे रद्द करावा किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती करून ते महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, अशी देखील आम्ही मागणी केलेली आहे राष्ट्रपतींकडे. त्याचप्रमाणे आमची तिसरी मागणी आहे की हे जे निवडणुका होत आहेत याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार घडत आहेत. उदाहरणादाखल मतमोजणी आणि मतदान याच्या टक्केवारीमध्ये बऱ्याच वेळा तफावत आढळून आलेली आहे. मतचोरीचे प्रमाण देखील वाढलेले आहे. त्याचप्रमाणे तांत्रिक बिघाडास्तव बऱ्याच ठिकाणी मतदान स्थगित देखील करण्याची पाळी आली. म्हणून या EVMवरचा जनतेचा विश्वास हा त्या ठिकाणी EVMवर राहिलेला नाही. म्हणून आमची अशी मागणी आहे की येणाऱ्या सगळ्या निवडणुका देशातील, मग ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असो, विधानसभेच्या असो, लोकसभेच्या असो, ह्या सगळ्या बॅलेट पेपरवरतीच घेण्यात याव्यात, अशी देखील आम्ही मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही मुख्यमंत्र्यांना देखील आम्ही निवेदन दिलेलं आहे या निमित्तानं आणि त्यांना अशी मागणी केली की शेतकऱ्याला 50,000 रुपये हेक्टरी अनुदान देण्यात यावं. त्याचप्रमाणे आमच्या मिल भागामध्ये जे पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त आहेत त्यांना 10,000 रुपयाची तोकडी मदत होत आहे. त्याऐवजी 25,000 रुपये प्रति कुटुंब या पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्तांना मिल भागातील, मग ते देगावचाळ असो, भैयासाहेब आंबेडकर नगर असो, खडकपुरा असो, हे जे भाग आहे आमचा गंगाचा, या भागातील सरसकट तिथली पंचनामे झाले पाहिजेत, अशा पद्धतीची देखील आम्ही मागणी या निमित्तानं केलेली आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा मी गवई साहेबावर जो हल्ला झाला त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही सगळेजण निषेध करतो. निषेध असो, निषेध असो, मनुवादी प्रवृत्तीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
मनुवादी प्रवृत्तीचा निषेध असो.